जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न आणि अनेक पेपरमध्ये हे आलेले प्रश्न आहेत. हे 10 प्रश्न मी तुमच्यासाठी निवडलो आहेत, ह्यांचा नीट अभ्यास करा, तुम्हाला पेपरमध्ये नक्कीच फायदा होईल. तर हे 10 प्रश्न खूप वेळा रिपीट झालेले आहेत आणि अशा प्रश्नासारखे अनेक प्रश्न पेपरमध्ये रिपीट होत असतात, त्यामुळे ह्यांचा नीट अभ्यास करा. तर बघ मित्रा, पहिला प्रश्न आपण इथे बघणार आहोत. 9:20 वाजता घड्याळातील तास काटा व मिनिट काटा ह्यांच्या परिसरातील कोन किती अंश असेल असं तुला विचारलेलं आहे. तेव्हा कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कोणती गोष्ट? सूत्र आहे. जेव्हा इथं 9:20 हे दिलेलं आहे तर हे तास आहे लक्षात ठेव आणि हे मिनिटं आहेत हेही लक्षात ठेव. आता इथं काय करायचं आहे, ह्या 9ला 30 न गुणायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यातून वजा करायचं आहे. तर इथं 20 आहे, 20 म्हटल्यावर हे मिनिटं आहेत आणि मिनिटं असल्यामुळे 11/2 हे तुला घ्यायचं आहे. बस तुला एवढं सोडवायचं आहे, ह्याला सोडव. आता इथे किती येईल, 9 त्रिक 27 म्हणजे 270. ह्याच्यामधून 2 न डिवाइड कर, हे किती येईल 10 आणि 11 10 110. तर 110ला ह्याच्यातून वजा कर, किती येईल इथं 0, इथं 6 आणि इथं 1, तर 160 ऑप्शन कोणत्या ऑप्शनमध्ये आहे, डी ऑप्शनमध्ये याचं उत्तर आहे. तर आता पुढचा प्रश्न बघूया. तर पुढच्या प्रश्नामध्ये इथं म्हटलेलं आहे, एका त्रिकोणाच्या तिन्ही कोनाचे गुणोत्तर 1:2:3 प्रमाणे आहे, तर सर्वात लहान कोन किती अंशाचा असेल? लक्षात घे मित्रा, इथे एक गोष्ट इथे आपण आधी पद्धतीनं बघूया, मग मी तुला सांगतो शॉर्ट ट्रिकने एका झटक्यात एका सेकंदात उत्तर कसं निघेल ते. पहिले बघ इथं काय दिलेलं आहे, इथे तुला प्रमाण दिलेलं आहे आणि तीन कोणाचं प्रमाण दिलेलं आहे. लक्षात घे, त्याची समानपट आपल्याला काय मानायचं असते, कधीही x मानायचं असते, म्हणून आपण 1x plus इथं 2x इथं प्लस 3x करूया. आणि हेही लक्षात ठेव की तिन्ही कोणाच्या, तर तिन्ही कोणाची बेरीज किती असते, 180 अंश असते त्रिकोणामध्ये, बरोबर ना. तर 180 घे. आता त्यानंतर ह्या सगळ्यांची बेरीज कर, 3 2 5 आणि 1 6, इथे किती येईल 6x. आणि आता 180ला ह्या 6 ने डिवाइड कर, 6 1 6, 6 3 18 म्हणजे किती 3 वर 0. तर 3 वर 0 कुठं आहे, ऑप्शन सी मध्ये. पण आता मी शॉर्ट ट्रिक सांगतो कसं आहे, एक पेनही उचलायची गरज पडत नाही. जर हे आपल्याला असा रेशो दिला असेल तर काय करायचं नेमकं, जेव्हा 1:2:3 असा प्रमाणात एकदम बरोबर रेशो दिला असेल तर लक्षात घे कधीही की सर्वात छोटा कोन हा 30चा असते, त्यानंतर सर्वात मोठा कोन हा 90चा असते आणि मधला कोन हा मधलाच असते. म्हणजे लक्षात घेऊ, 1:2:3 हेच प्रमाण दिलं असेल तर तेव्हाच 30 60 90चा त्रिकोण असतो. आणि तुला जर लहान त्रिकोण विचारला तर सरळ डोळे झाकून 30 सांगायचं, मोठा त्रिकोणचा मोठा कोन विचारला असेल तर सरळ 90 सांगायचं आणि मधला तर आता सांगताच येईल ना 60. तर काय म्हटलं या प्रश्नामध्ये, एका चौरसाची बाजू जर 10% वाढवली तर त्या चौरसाचे काय क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल, क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढवेल. लक्षात घे, इथे तुला काय आहे, एक बाजू मानायची आहे कोणची तरी, आणि ते बाजू जेव्हा तू 10% वाढवशील ना तर तीच बाजू काय होईल, नवीन होईल. म्हणजे लक्षात घे, आपल्याला एक बाजू मानावं लागेल. आपण तात्पुरती बाजू काय समजू, 10 सेंटीमीटर किंवा 10 मीटर समजू. ठीक आहे, चल 10 एकक आहे असं समजा. आता किती, आता 10चे 10% किती होतील, 1 म्हणजे आपल्याला नवीन बाजू किती होईल, 10 आणि 1 11. आणि लक्षात घे, आपल्याला क्षेत्रफळाची तुलना करायची आहे, त्यामुळे आधी ह्याचं क्षेत्रफळ काढ. हेच बाजू जेव्हा 10 आहे तेव्हाचं क्षेत्रफळ किती राहील, 10 10 100. ठीक आहे, आणि जेव्हा चौरसाची बाजू 11 राहील तेव्हाचं क्षेत्रफळ किती राहील, 11 गुणिले 11 म्हणजे 121. आणि आता लक्षात घे, जुनी बाजू 10 असताना क्षेत्रफळ 100 आहे, नवीन बाजू 11 असताना क्षेत्रफळ 121 आहे. म्हणजे आपल्याला काय विचारलेलं आहे, किती टक्क्यांनी क्षेत्रफळ वाढेल. तर क्षेत्रफळ जर 100 मानलं तर क्षेत्रफळ 121% होत आहे ना, म्हणजे किती, 21% एक्स्ट्रा, 21% एक्स्ट्रा. तर बघा आपलं उत्तर कुठं आहे, ऑप्शन नंबर ए मध्ये आहे. आहे की नाही सोपं? आता पुढचा प्रश्न पहा. पहा इथे 7.5 वर्षे अधिक 29 महिने वजा 2.5 वर्षे ह्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. ऑप्शन बघ, कुठे वर्षे आणि महिनेमध्ये आहे, कुठे फक्त महिने आहे, कुठे फक्त वर्षे आहे, तर कुठे वर्षे आणि महिने पण आहे असं दिलेलं आहे. तर लक्षात घे, आपण एकदा काय करू, सगळ्या वर्ष महिने काही असू दे, सगळ्या वर्षाला एकदा महिन्यामध्येच आपण कन्वर्ट करून टाकू. म्हणजे काय, पहिला आपण ह्याला घेऊ, 7.5 वर्ष म्हणजे किती वर्षे होतील, किती महिने होतील ते काढू. म्हणजे 12 न गुणावं लागेल ना, महिन्यामध्ये रूपांतर करायचं आहे. 12 पंचे 60, हातचे 6, 12 7 84, 6 90, तर एक डिजिट सोडून दे, म्हणजे 90 महिने. त्यानंतर 29 महिने काय आहे त्याच्यामध्ये मिळवायचे आहेत, इथं महिने दिलेला आहे, ह्याचं कन्वर्ट करायची काही गरजच नाही. तर 29 महिने याच्यामध्ये पहिले मिळव, तर किती येईल, 9 आणि 9 2 11, 119 महिने झाले. इथपर्यंत उत्तर आपलं झालं. चला ठीक आहे, आता काय करायचं आहे, 2.5 वर्षाला वजा करायचं आहे. 2.5 वर्ष म्हणजे नेमकं काय, 2.5 वर्ष पहिलं आता कन्वर्ट कर. 2.5 वर्षाला किती ना 12 न गुण, ठीक आहे, 12 पंचे 60, हातचे 6, 12 2 24 6 30, म्हणजे काय फक्त 30 महिने. तर ह्याच्यातून फक्त आता 30 वजा कर, किती येईल इथं 9 आणि इथं 8, म्हणजे 89 महिने. पण ऑप्शनमध्ये तुला कुठं 89 दिसते का, बिलकुल नाही ना. त्यामुळे काय करायचं आहे, 89ला आता परत वर्षामध्ये कन्वर्ट कर, म्हणजे तुला उत्तर भेटून जाईल. तर 89 आता इथं लिहितो मी, 89ला सरळ तुला काय करायचं आहे, 12ने डिवाइड करायचं आहे, कारण वर्षामध्ये कन्वर्ट करायचं आहे ना. बघ आता 12 7 84, उरले किती 5. चला आता पुढे भाग देऊ नको, पॉईंटमध्ये काढू नको, ठीक आहे. आपल्याजवळ हे वरचं जे आहे वर्ष आहे, ठीक आहे, काय आहे हे जे आहे वर्ष आहे आणि हे काय आहे महिने आहे. मग आता 7 वर्षे आणि 5 महिने आपल्याला कुठं दिसते, 7 वर्ष आणि 5 महिने ह्या ऑप्शनमध्ये डी मध्ये ह्याचं उत्तर दिसत आहे. आहे की नाही सोपं? तू एकदा डबल सोडवून तर बघ, नाही सोपं गेलं तर मग मला, ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं पहा, 3 घंटा अनुक्रमे 15 सेकंद, 18 सेकंद आणि 25 सेकंद ह्या फरकाने टोले देतात. म्हणजे एका तासात त्या तिन्ही घंटा, एका तासात म्हटलं म्हणजे 60 मिनिटात किती वेळा एकाच वेळी टोल देतील. तुम्हाला असं नाही विचारलं की इथं किती वेळाने एकाच वेळी टोल देतील, असं नाही विचारलं. नेमकं काय विचारलेलं आहे, एकाच वेळी टोल किती वेळा देतील तेही एका तासामध्ये, ते तुम्हाला काढायचं आहे. मग लक्षात घ्या, इथे तुम्हाला सगळ्यात पहिलं लसावी काढावं लागेल, म्हणजे LCM.
LCM बरोबर काय येईल इथे 15 आहे, 18 आहे आणि 25 आहे, ह्यांचा LCM काढून घ्या, 15, 18 आणि 25. ठीक आहे, तर आता पहा इथे आपल्याला डिवाइड करावं लागेल, कॉमन काढून घ्या. इथं 5 5 त्रिक 15, 5 5 25, तर इथं 18 जशाला तसं. त्यानंतर आता काय करणार, ह्या दोघांमध्ये कॉमन निघते ना, काढून घ्या, 3 1 3, 3 सख 18 आणि इथं 5. तर ह्याचा उत्तर LCM किती येईल? आता कॉमन नाही निघत, सरळ गुणाकार करून टाकायचा. बघा आता कसं, 5 त्रिक 15, 15 सख 90, 9 वाजे 45 म्हणजे किती आलं 450. पण 450 हे काय आहे, काय आहे बघ, हे सगळे जर तुला सेकंदमध्ये दिले असेल तर ह्याचा लसावी सुद्धा सेकंदमध्ये येते. कशामध्ये येते? सेकंदमध्ये. आणि हे गोष्ट लक्षात घे, तुला काय काढायचं आहे, तिन्ही घंटा जे आहेत एका तासात, किती तासात, एका तासात किती वेळा एकत्र वाजतील असं विचारलेलं आहे. म्हणजे नेमकं काय करावं लागेल तुला, तुला ह्या LCM न ह्या एका तासाला डिवाइड करायचं आहे. म्हणजे एक तास म्हणजे आता किती मिनिटं, एक तास म्हणजे 60 गुणिला 60, 60 मिनिट गुणिला 60 सेकंद. आता त्याला आपल्याला 450 सेकंद दिलेला आहे, 450 ने डिवाइड कर, इथं 0, इथं आता 15च्या पाड्यात दोन्ही नंबर येतात, 15 चौक 60 आणि 15 त्रिक 45, परत 3 1 3, 3 दोन्ही 6 आणि 4 दोन्ही हे 8. समजलं नसेल तर कॅल्क्युलेशन थोडं डबल बघून घे, पण सोपा आहे, एवढा अवघड नाही. ठीक आहे, तर ह्याचं उत्तर किती वेळा आहे, 8 वेळा. तर ऑप्शन बी मध्ये ह्याचं उत्तर आहे. आहे की नाही सोपं? आता पुढचा प्रश्न पहा, प्रश्न नंबर 6, ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा. आता हे तर अजून सोपं आहे. कसं, 15 मजूर रोज 8 तास काम करतात, ठीक आहे, आणि करून एक काम 12 दिवसात काय करतात, पूर्ण करतात. तर तेच काम 20 मजूर 9 तासात काम करतात, तर ते किती दिवसात पूर्ण करतील असा विचारलेला आहे. नाशिक ग्रामीण 24 ला आलेला आहे प्रश्न, लक्षात घे. असा प्रश्न कधीही दिसो, एकच काम करायचं आहे, 15, 8 आणि 12 ह्यांचा फक्त तुला करायचा आहे गुणाकार, 15, 8 आणि 12. आता काय करणार, आता एकच काम करायचं आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये जर विचारलेलं आहे त्याच्यामध्ये 3 गोष्टी असतात, पण 3 पैकी 2 गोष्टी दिलेल्या असतात. त्या 2 ज्या गोष्टी असतात ना त्याच्याने फक्त आता डिवाइड कर. ठीक आहे, 20 आणि 9 आहे, ह्याच्यानं डिवाइड करायचं आहे बस. आता इथं काय काय करणार, इथे आता तू काप, 3 त्रिक 9, 3 5 15, परत आता ह्या 5ने हे 5 20 कटेल, म्हणजे इथे किती येईल 4. आता हे 4नं हे 12 कटणार, म्हणजे इथे किती येईल 3, पण हे 3 आणि 3 पण कटणार, झाला उरलं काय इथं, इथं तर फक्त 8च उरलं ना, बस ऑप्शनमध्ये लावून टाक, ऑप्शन नंबर बी आहे की नाही सोपं. आता पुढचा प्रश्न पहा, प्रश्न नंबर 7. हा प्रश्न खूप जण गोंधळात टाकू शकतो, पण हा खूप सोपा प्रश्न आहे, लक्षात घे कसं करायचं आहे. ठीक आहे, इथं बघ पहिले 60 लिटर दुधात मलाईचे प्रमाण किती आहे, 15% आहे, आणि 40 लिटर दुधामध्ये मलाईचे प्रमाण 8% आहे आणि 40 लिटर दुधामध्ये मलाईचे प्रमाण 8% आहे. गोष्ट लक्षात घे, मलाई किती आहे नेमकं, सॉरी, गोष्ट लक्षात घे, दूध किती आहे नेमकं लक्षात घे, पहिले आहे 60 लिटर आणि नंतर आहे किती 40 लिटर. तर दूध, एकूण दूध जे आहे ते पहिलं लिही. एकूण दूध जे किती आहे, एकूण दूध बरोबर 100 लिटर आहे. हे 60 आणि ते 40 बरोबर किती 100 लिटर. आता दुसरा मुद्दा, मलई 60 मध्ये वेगळी आहे, 40 मध्ये वेगळी आहे, कारण ह्यांची टक्केवारी वेगळी आहे, बरोबर आहे ना. आता काय करणार, 60 लिटरमध्ये जर 15% मलई आहे तर एकूण मलई किती लिटर आहे ते काढ. ठीक आहे, मग एकूण मलई आपण काढणार आहोत. एकूण मलई कशामध्ये, पण 60% दुधामध्येच, 60% मध्ये, सॉरी 60 मध्ये 60 लिटरमध्ये. ठीक आहे, 60 लिटरमध्ये एकूण काढणार आहोत म्हणून काय करायचं, 60 गुणेला किती 15% आहे ना, 15 भागेला 100, बस हे 0 हे 0 कापले, इथं 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10, 6 त्रिक इथे का भाग जाणार आहे, इथं किती बेत्रिक 6 आणि इथं 3 त्रिक 9 लिटर. ओके, आता पुढचा मुद्दा, आता इथं काय दिलेलं आहे, इथं तुला 40 लिटर दूध दिलेलं आहे आणि त्याच्यात मलई किती आहे 8%. सेम स्टेप, आता इथे एकूण मलईच काढायची आहे, पण फरक काय आहे, इथं 40 लिटर दुधामध्ये किती टक्के आहे 8 लिटर, सॉरी 8%. तर 8% आहे ना, बस शून्यला शून्य काप. आता उरलं काय, इथं मूळ समसंख्या आहेत, बेदोनी 4 बेपंच 10, इथं 8 दोन्ही 16, ठीक आहे, आणि 16ला आता 5ने डिवाइड कर, किती येईल 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, उरला 1, 1 उरल्यानंतर 0 दे, 5 दोन्ही 10, म्हणजे 3.2 लिटर. म्हणजे सरळ सरळ एक गोष्ट लक्षात घ्या, आता एकूण दूध हे 60 आणि 40 किती आहे 100 लिटर, आणि एकूण मलई किती आहे नेमकं 9 आणि 3.2 म्हणजे 12.2 लिटर. किती आहे 12.2 लिटर. आणि किती दुधामध्ये आहे एकूण 100 लिटर दुधामध्ये, बरोबर आहे. 100 पैकी 12.2 नुसते मलईचे आहेत, तर ह्याच्यामध्ये टक्केवारी रूपांतरित करण्यासाठी काय 100 न गुणायचं असते, बस हे 100ला 100 काटून टाक, उरलं काय 12.2, बस टक्केच. कोणता ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर बी मध्ये याचं उत्तर आहे. या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, 72 ने निश्चित भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती. आता बघ इथे तुला मोठे मोठे ऑप्शन दिलेले आहेत, मोठ्या मोठ्या संख्या दिलेल्या आहेत. मग काय करणार तू, 72ची कसोटी तर कोणी पाठ ठेवत नाही, पण खूप सोपा आहे. पण लक्षात घे, काही विद्यार्थी काय करणार, इथे 72 ने डिवाइड करत बसणार, टाइम वेस्ट आहे. तेवढं करण्यापेक्षा काय करायचं आहे, 72ची फक्त फोड कर, 72ची फोड कर. काय ह्याचे दोन अवयव घे, कोणते तरी सोपे दोन अवयव घ्यायचे, घेतले 8 आणि 9, 8 आणि 9 हे दोन अवयव घेतल्यानंतर आता एकच काम करायचं आहे, 8ची कसोटी आणि 9ची कसोटी लावायची आहे. म्हणजे कसं, आता बघ 8ची कसोटी काय सांगते, शेवटच्या 3 अंकी म्हणजे किती अंकी संख्या असू दे, पण शेवटच्या 3 अंकाला जर 8 ने भाग जात असेल तर त्या दिलेल्या पूर्ण संख्येला 8 ने निश्चित भाग जातो, जातो की नाही. मग काय करणार, इथे शेवटचे 3 अंक बघ, 102 आहे, 102ला 8 ने भाग जात नाही, त्यामुळे ह्या संख्येला 8 ने भाग जात नाही, खतम. म्हणजे 72 ने भाग जात नाही असं म्हणायचं आहे मला. आता पुढचा प्रश्न, पुढचा ऑप्शन, आता 9 आणि 8 दोन्हीचेही चेक करायचं आहे. शेवटचे 3 अंक बघ, इथे तुला 344 दिलेला आहे. एक विचार कर, 344ला 8 न भागून बघ, इथे 8 न भाग जाते. आता फक्त आपल्याला चेक करायचं आहे 9ने भाग जातो का, आणि जर 9ने भाग गेला तर आपण म्हणू शकतो 72ने भाग गेला. कसं? आता 9ने भाग जाण्यासाठी 9ची कसोटी काय म्हणते, सगळ्या अंकांची बेरीज 9ने डिव्हिजिबल पाहिजे. तर इथं भाग जाते का बघ, 9 7 16, 16 3 19, 19 4 23, 23 4 किती 27, बरोबर आहे. तर 27ला 9ने पूर्ण भाग देता येते, बरोबर आहे, कारण रिमाइंडर उरणार नाही, बरोबर 3 उरणार, म्हणून ह्याचं उत्तर काय राहील, ऑप्शन बी राहील. आहे की नाही सोपं? मित्रा नववा प्रश्न बघ, हाही खूप सोपा आहे, पण अनेक विद्यार्थी काय चुका करतात ते आधी बघून घे, ते आधी सांगतो तुला. अनेक विद्यार्थी काय करतात ह्याच्यामध्ये 999चा आधी वर्ग करतील, त्याच्यामध्ये वेळ घालवतील, वजा 998चा वर्ग करतील, त्यानंतर पहिल्या वर्गाच्या संख्येतून दुसरी वर्गसंख्या वजा करतील, बस ह्याच्यामध्ये वेळ गेला आणि उत्तर काढेल. दुसरा मुद्दा, आणखी काही विद्यार्थी काय करतील की इथं तुला एक फॉर्म्युला लावतील a square minus b स्क्वेअरचा, म्हणजे ए प्लस बी आणि ए मायनस बी ह्यानुसार सोडवतील, म्हणजे ह्या दोघांची एकदा बेरीज आणि ह्या दोघांची एकदा वजाबाकी. एवढं करण्यापेक्षा नेमकं काय करायचं लक्षात घे, पण त्यासाठी एक दोन अटी आहेत. त्या कोणत्या, एकतर वर्ग असले पाहिजे, त्याच्यामध्ये वजा असला पाहिजे, हे झाले दोन मुद्दे. आता ह्या दोन्ही संख्या जी दिलेली असतात त्यांच्यामध्ये फक्त एकचा फरक असावा. अशा वेळेसच नेमकं काय करायचं आहे, ह्यांची फक्त तुला बेरीज करायची आहे. बेरीज 9 8 8 16 17 हातचा 1 म्हणजे 9 9 18 1 19, परत हातचा 1 9 9 18 1 19, बस 1997 कोणत्या ऑप्शनमध्ये आहे इथं बघ, इथं ऑप्शन नंबर सी मध्ये याचं उत्तर आहे. आहे की नाही, किती सोपा आहे पहा मित्रा. शेवटचा प्रश्न आपला राहिलेला आहे आणि तो दिसायला थोडा अवघड वाटत असला तरी खूप सोपा आहे. कसं पहा, नाटकांच्या तिकिटांची किंमत जर 25% वाढवली तर खप जे आहे 15% काय झाला, कमी झाला. इकडे काय केलं, 25% किंमत वाढवली आणि खप कमी झाला, दोन गोष्टी अपोजिट झाल्या. तर एकूण उत्पादनात शेकडा वाढ किंवा घट किती झाली? ठीक आहे, एकूण उत्पादनात शेकडा म्हणजे टक्केवारीमध्ये तुम्हाला विचारलेला आहे, ऑप्शन तर माहितीच आहे. ठीक आहे, पहा काय करायचं नेमकं, नाटकांच्या तिकिटांची किंमत तुम्हाला दिलेली आहे का, नाही, त्यामुळे अशा वेळेस मनानं माना ना. ठीक आहे, तर आपण काय मानू, 100 मानू, चालेल. आता लक्षात घ्या, इथं तिकिटांची किंमत आपण मनानं मानलेला आहे, अशा वेळेस अजून 25% त्याची किंमत वाढली, 25% काय वाढली किंमत, तर आपण काय समजू, आता 25 जे आहे ते 100 मध्ये ॲड करू म्हणजे किती होईल, 125. पण टक्केवारी म्हणजे काय, खाली तर 100च राहणार, हे तर तुम्हाला माहीत आहे. आता पुढचा मुद्दा, इथं काय झाला, खप जे आहे 15% कमी झाला. आता जसं इथं किंमत वाढल्यामुळे 100मध्ये 25 ॲड केलं, तसं खप जे आहे 15% कमी झाल्यामुळे त्यालाही 100मधून वजा करूया. सेम प्रोसेस, म्हणजे इथे किती येईल 85. आता ह्यालाही टक्केवारी म्हणजे खाली 100 आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा आपल्याला आहे कॅल्क्युलेशनचा. ठीक आहे, हे बघ, हे 0 आणि हे 0 कापून टाकले. आता काय राहिलं, आता हे दोन्ही नंबर 25च्या पाड्यात आहेत ना, इथं 25 चोक 100 आणि इथं 25 पाचा 125. एकदा गुणाकार कर, पाचा पाचा 25, हातचे 2, पाच आठ 40 आणि 2 42, 405ला, ओके 42 म्हणजे 425ला आपल्याला कितीने डिवाइड करायचं आहे, 4नं. तर इथं 4 1 4, 2ला भाग जात नाही, 0 दे 1. त्यानंतर आता 4 सखा 24 आणि वरी उरला 1, 1 उरल्यामुळे परत 0 दे, 4 2 8, ठीक आहे, परत 1, 4 5 20, म्हणजे 106.25 हे उत्तर येत आहे. लक्षात घे, आता ऑप्शनमध्ये तुला इथं दिसत नाही, पण एक मुद्दा लक्षात घे, आपण त्याची किंमत किती मानली, 100 रुपये मानलेली किंमत होती. तर त्या हिशोबाने जर विचार केला तर 106.25% पर्यंत चाललं, म्हणजे किती टक्के जास्त झालं इथे, 6% जास्त, फक्त किती 6% जास्त. तर 6.25% कुठं आहे ऑप्शनमध्ये, दोन्ही ऑप्शन बघ इथे लक्षात घे, वाढ आणि घट आहे. तर इथं 100 पेक्षा जास्त किंमत झाल्यामुळे वाढमध्ये धरावं लागेल आणि ह्याचा ऑप्शनमध्ये ऑप्शन सी मध्ये याचं उत्तर आहे. तर बघ मित्रा, तुला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कर आणि तुझ्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर कर. लक्षात घे, अजून काही महत्त्वाचे असणारे प्रश्न मी परत यूट्यूब चॅनलवर आणत राहणार आहे, तर ते व्हिडिओ तुला नेहमी रेग्युलर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, जेणेकरून तुला ह्याचा फायदा घेता येईल. बघ मित्रा, हे आपलं नवीनच यूट्यूब चॅनल आहे आणि तुला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर आणि तुझ्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर कर. आणि हो, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि असेच तुला नवीन नवीन प्रश्न, अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न मी काढून आणणार आहे. ते तुला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर आणि मित्रांनाही सांग, जेणेकरून त्यांचाही फायदा हो. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत.